बापूच्या डाव्या हाताला आणि डाव्या पायाला दोन्हीकडे दोन दोन फ्रॅक्चर आहेत त्यामुळे त्यांना आज ऑपरेशनही लागणार आहे बाकीची बापूंची तब्येत एकदम चांगली आहे आणि संध्याकाळपर्यंतच बाप्पू आपल्यावर लाईव्ह ला येतील बाकी काळजी करण्यासारखं काही नाही मार लागल्या कारणाने त्यांना ऑपरेशन लागणार आहे तालुक्यात आपल्याला आताच थोड्यापूर्वी माहिती झाली असेल की आज सकाळी पाठ बापू झोपीतून उठल्यानंतर साडेपाचच्या दरम्यान बाप्पू उठले आणि बापूने गॅलरीत गेल्यानंतर बापू फोनवर बोलत असताना बापूला चक्कर आले आणि बापू गॅलरीवरून पडले आणि त्यामुळे बापूला इथं आम्ही गॅलेक्सी हॉस्पिटलला घेऊन आलोय बऱ्याच जणांचे फोन येत आहेत अनेक लोक संपर्क करायचा प्रयत्न करत आहेत परंतु हॉस्पिटलला असल्याने संपर्क होत नाही परंतु सांगायचं एवढंच आहे की बापूला डाव्या साईडला बाप्पूच्या डाव्या अंगावर पडल्यामुळं डाव्या साईडला दोन तीन ठिकाणी बापूंचे फ्रॅक्चर झालेले आणि त्यामुळे बापूला इथं हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे तर काळजी करण्यासारखं कारण नाही आहे डॉक्टरांनी सर्व टेस्ट वगैरे हो चेकअप केलेलं आहे आणि डॉक्टर आता आज ऑपरेशन पण करणार आहे आणि त्यानंतर आपल्या स्टेबल झाल्यानंतर बापू पण आपल्याला बोलणार आहे तर फक्त एवढीच विनंती आहे की कोणत्याही अफोनावरून श्वास ठेवू नका बापूंची तब्येत चांगली आहे आणि बापू थोड्या वेळात आपल्यासोबत सर्व संवाद पण साधणार आहेत आणि बापूच्या आज जे काही नियोजित दौरे होते परंतु आज बापू हॉस्पिटलला असल्यानं आज ऑपरेशन आणि पुढे काही दिवस बाप्पाला आता हॉस्पिटलच ठेवावं लागणार आहे त्यामुळं पुढचे नियोजित दौरे बापूचे स्वतः बापू राहणार नाही साहेब साहेब आपल्याशी जे शक्य होईल तेवढा भेटण्याचा प्रयत्न करतीलच